पंधरा दिवसामध्ये मागच्या पंधरा दिवसापासून पंढरपूर शहरामध्ये सहा धनगर बांधव आम्ही त्या करून धनगर समाजाला एस टी वर्गामध्ये जे आरक्षण संविधानाने दिलेलं आहे याची अंमलबजावणी करण्यासाठी त्या ठिकाणी बसलेले त्यांना पाठिंबा देण्यासाठी आणि सर्व या तालुक्यातील समाज बांधव सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी त्यांना पाठिंबा देण्यासाठी आणि सरकारने लवकरात लवकर एस टी प्रवर्गामध्ये धनगर समाजाला समावेश करून त्या कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी या ठिकाणी आम्ही हा एकतर धनगर समाजाचं आंदोलन सा हे अंमलबजावणीच्यासाठी आहे आणि एकंदर मागच्या संविधान झालं अनुसूचित जात दा, जातींची जी यादी झाली त्याच्यामध्ये छत्तीस क्रमांकाचे ते धनगड हे जे नाव आहे आणि त्याच्यावर सातत्याने गेली कित्येक दशकं प्रत्येक सरकार असेल आताचं विद्यमान सरकार असेल विरोधी पक्ष असतील पुण्या बदल कित्येक सरकार झाले पण त्याच्यावर चर्चा झाल्या संशोधन झाले पण आता या निषेधावर आलेलं आहे की धनगड हा अस्तित्वात महाराष्ट्रामध्ये आहे नाही आणि ज्या पद्धतीनं त्या धर्तीवर ज्या पद्धतीनं बाहेरच्या राज्यांमध्ये ज्या पद्धतीनं अंमलबजावणी झाली की धनगड जनगरी एका आणि एस टी प्रवर्गामध्ये ज्या पद्धतीनं अंमलबजावणी झाली तेच पद्धतीनं जो अन्याय मागच्या कित्येक वर्षापासून झालेला आहे तो आ, तो आण आता दूर करायचा असेल आणि त्याची अंमलबजावणी करून त्या समाजाला जो भटक्या समाज आहे त्याला आमच्या पाठीशी सरकारने उभं राहावं ज्या पद्धतीने आमच्या मत मतांवर प्रत्येक सरकार आले बारामती हे देशाचं केंद्र आहे त्यांनी तिथं धनगर समाज एवढा मोठ्या संख्येने असताना त्यावेळीस पण प्रत्येकाने त्याची मतं घेतली किंवा तिथं आंदोलन झाल्यानंतर सरकार बदलली तर हा धनगर समाज एवढा मोठ्या संख्येने असेल तर त्यांच्यावर अन्याय होत असताना एवढ्या दशकावर अन्याय होत असताना हा भो घोळा समाज आहे आणि ह्याच्या पाठीशी जर तुम्ही उभारत नसाल आणि सारखी गाजरं दाखवत असाल तर निश्चितपणे येणाऱ्या निवडणुकीला सरकारला सामोरं जावं लागणार आहे पालकत्व म्हणून मी आता टीका कुणावर करत नाही पण पालकत्व म्हणून आत्ता त्यांची जबाबदारी आहे की हे जे काय आंदोलन आहे त्याला वाचा फोडायचं असतील आमचे जे समाज बांधव तिथं उपासन करतायत आणि जीवा जीवनाशी लढतायत तर त्यांच्या पाठीशी राहून त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी निर्णय घेण्याची गरज आहे नाहीतर ह्याचे परिणाम निश्चितपणे सरकारला येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये मध्ये हा धनगर समाज दाखवल्याशिवाय राहणार नाही आणि मी निश्चित सगळ्यांचा आभार मानतो जी काय आता आम्हाला इतर समाज बांधव जे पाठिंबा देत आहेत त्यांचेही मी खूप आभार मानतो की त्यांना मी शब्द देतो की ज्या पद्धतीने तुम्ही आमच्या पाठीशी आता उभा आहे तर आम्ही पुढच्या तुमच्या प्रत्येक समस्यांना दोन पावलं तुमच्या पाठीशी राहू पुढं राहू सातत्याने मदत करत राहू हाही शब्द मी तुम्हाला या वतीने देतो आणि मी सगळ्या समाज बांधवांना मा आव्हान करतो की उद्या राज्यव्यापी धनगर समाजाचं जे आंदोलन आहे पंढरपूर ठिकाणी आपला समाज बांधवांना पाठीशी पाठिंबा देण्यासाठी सगळ्यांनी आपल्या ताकदीनं तिथं उपस्थित राहण्याची गरज आहे तेवढी मी सगळ्यांना तुमच्या माध्यमातून विनंती करतो जवळ गेल्या सत्तर वर्षापासून हे समाजावरती होणारे वेळोवेळे जे अन्य आहेत या महाराष्ट्रामधील जवळजवळ साठ पासष्ट जे जातीवादी घराणे आहेत या जातीवादी घराण्याने या धनगर समाजाची एवढी कुचंबना या महाराष्ट्रामध्ये केलेली आहे की ती पुढील जरी आरक्षण आम्हाला घटनेमध्ये असताना जर हे देऊ देत नसतील तर याच्यापेक्षा दुर्दैव या महाराष्ट्रामध्ये दुसरं कोणतं नसेल त्यामुळं आताचे जे सरकार आहे हे धनगर समाजाच्या वतीनं आता कुठंतरी थोडंसं पॉझिटिव्ह दिसतं आहे जर या संत धनगर समाजाला या छत्तीस नंबरला धनगर टी आरक्षणाची अंमलबजावणी जर या सरकारनं केली तर येणाऱ्या काळामध्ये धनगर समाज या सरकारला किंवा या सरकारा कि सरकारमध्ये असले असलेले शिंदे सरकार यांचे फोटो या धनगर समाजाच्या महाराष्ट्रातल्या घराघरामध्ये दे देवाऱ्यामध्ये दे पुजले दे जातील एवढं मी या आन, आंदोलनच्या माध्यमातून सरकारला या ठिकाणी बोलू शकणार म्हणून जरी आम्ही शिक्षणाचं काम करत असतो तर आम्ही पहिल्यांदा धनगर समाजात आहे समाजाचं हडण्यासाठी समाजाच्या तळागाळातली प्रक्रिया माणसाला न्याय देण्यासाठी या ठिकाणी गोपीजींजी पडवळकर साहेबासारखा ज्या सगळा माणूस या महाराष्ट्रात काम करतो आज पंधरा दिवस झाला आंदोलनाला माणसं बसतील त्यांच्या जीवाचं सरकार तर आरक्षण देणार हे आम्हाला माहिती आहे द्यावं लागणार आहे ही सरकारचं या ठिकाणी महत्वाचं आहे पण या ठिकाणी या सहा जण जे बसतील त्यांच्या जीवाचं काही कमी जास्त होऊ नये याची दक्षता सरकारनं त्वरित यावी आणि पडळकर साहेब आणि पाच सहा जण जे या ठिकाणी राज्य सरकारसोबत चर्चा करतात त्यांनी त्वरित निर्णय घेऊन या ठिकाणी या समाजातला एस आरक्षण द्यावं हेच विनंती बजावली <laughs>